नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. छत्रपती शिवरायांसोबत लढणाऱ्या 18 पगड जातींना मुख्य प्रवाहात आणणार, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. रामोशी बेडर समाजासाठी विविध योजना जाहीर. ओबीसी आणि मराठा आरक्षणावर राज्य सरकार ठाम, उपसमित्यांकडून कोणावरही अन्याय होणार नाही, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची ग्वाही. मुंबई पुण्यासह बहुतांश भागात काल गणेश विसर्जन संपन्न. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुमारे 1.5 लाख मूर्त्यांचं विसर्जन. आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारतीय संघाला विजेतेपद, अंतिम सामन्यात दक्षिण कोरियावर मिळवला विजय. आणि जायकवाडी आणि मांजरा धरणातून पाण्याचा विसर्ग, नदीकाठच्या गावांना सावधगिरीचा प्रशासनाचा इशारा. आता सविस्तर बातम्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना एकत्र करून स्वराज्य उभारलं. त्यांचं शिवकार्य पूर्णत्वास नेण्यासाठी सर्व जातींना मुख्य प्रवाहात आणणं हेच शासनाचं ध्येय असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. पुरंदर तालुक्यातल्या भिवडी इथं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या 234व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. रामोशी बेडर समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 2 लाख रुपयांपर्यंतचं बिगर तारण कर्ज, तसंच समाजात उद्योजक आणि व्यावसायिक घडावेत यासाठी 15 लाख रुपयांचं कर्ज देण्याचा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. इतर मागासवर्ग, ओबीसी आणि मराठा आरक्षणावर राज्य सरकार ठाम असून यासंदर्भात स्थापन उपसमित्यांकडून कोणावरही अन्याय होणार नाही, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं आहे. ते काल नागपूर इथं वार्ताहरांशी बोलत होते. ओबीसी संघटनांना आंदोलनाचा अधिकार आहे. उपसमितीच्या शिफारशींमुळे सामाजिक सलोखा अबाधित राहील, असं बावनकुळे म्हणाले.
समाजामध्ये कुणावरही अन्याय होणार नाही. यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री मी स्पष्ट केलेलं आहे. आमच्या दोन्ही समितीच्या मराठा समाजाला, ओबीसी समाजाला एकामेकासमोर येऊ देणार नाही. दोन्ही समाज गुण्या गोविंदाने या ठिकाणी राहतील आणि यामध्ये कुणी राजकारण करायचा काही प्रश्न नाही आहे. फक्त वारंवार आम्ही सांगतो की ओबीसीचं आरक्षण काढून मराठा समाज किंवा मराठा समाजाचं आरक्षण काढून ओबीसी समाज असं आम्ही या राज्यात होऊ देणार नाही.
ओबीसी पदाधिकारी न्यायालयात जात असतील तर तो त्यांचा अधिकार आहे, मात्र सरकारही न्यायालयात ठामपणे आपली बाजू मांडेल. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही राजकीय बाऊ न करता उपसमितीकडे आपली बाजू मांडावी, असं आवाहन बावनकुळे यांनी यावेळी केलं. मातंग समाजातल्या युवक युवतींनी अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचा लाभ घेऊन शिक्षणाच्या मोठ्या प्रवाहात येत प्रगती करावी, असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं. ते काल बुलढाणा जिल्ह्यात शेगाव इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. केंद्रीय सामाजिक मंत्रालयाच्या विदेश शिष्यवृत्तीबद्दल आठवले यांनी माहिती दिली.
राज्यात अनेक ठिकाणी परवा सुरू झालेली गणपती विसर्जन मिरवणूक काल संपली. मुंबईच्या लालबागच्या राजाचं विसर्जन तराफ्यातल्या बिघाडामुळे बराच वेळ खोळंबलं होतं, ते काल रात्री 9 वाजेच्या सुमारास झालं. तसंच उमरखाडीचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी यासह सुमारे 20 सार्वजनिक गणेश मंडळांच्या मानाच्या गणेशाचं विसर्जनही काल शांततेत पार पडलं. पुण्यातही काल दुपारपर्यंत विसर्जन मिरवणुका सुरू होत्या. छत्रपती संभाजीनगर इथं छावणी परिसरातल्या गणपतींचं काल विसर्जन झालं. परंपरेनुसार एक दिवस उशिरा छावणी परिसरातल्या गणेश मंडळांच्या वतीनं बाप्पाला निरोप देण्यात येतो. छावणी परिसर तसंच नंदनवन कॉलनी, पडेगाव, तिसगाव, भीमनगर, भावसिंगपुरा इथली गणेश मंडळं या मिरवणुकीत सहभागी झाली होती. छत्रपती संभाजीनगर शहरात यंदा एकूण 1,43,794 मूर्त्यांचं विसर्जन करण्यात आलं, तर जवळपास 52 टन निर्माल्य जमा करण्यात आलं. विसर्जनानंतर मध्यरात्रीपर्यंत महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सर्व विसर्जन विहिरी तसंच कृत्रिम तलाव परिसर स्वच्छ केल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक उद्या होणार आहे. या निवडणुकीसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडून महाराष्ट्राचे राज्यपाल डॉ. CP Radhakrishnan यांना तर इंडिया या विरोधी पक्षांच्या आघाडीकडून सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षाच्या खासदारांची एक बैठक आज दिल्लीत बोलावण्यात आली आहे. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं या कराच्या रचनेत नुकतेच क्रांतिकारी बदल केले. यातल्या काही बाबींविषयी सविस्तर माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
लहान मुलांच्या वापरातल्या विविध वस्तूंवर 12 टक्क्यांऐवजी आता 5% कर आकारला जाणार आहे. यामध्ये बाळाच्या दुधाच्या बाटल्या, निपल्स, डायपर्स, खेळणी, विशेषतः स्वदेशी कारागिरांनी तयार केलेल्या बाहुल्या इत्यादी वस्तूंचा समावेश आहे. पेन्सिल, शार्पनर आणि खोडरबर, शालेय वह्या, पुस्तकं, प्रयोग वह्या, आलेख वह्या, नकाशे, शैक्षणिक उपकरणं आदी साहित्य करमुक्त होणार आहे. कंपास पेट्या आणि रंगपेट्या, मुलांच्या तीन चाकी सायकल, हँडमेड कागद, दप्तर, पाउचेस, पत्त्यांचे कॅट, कॅरम बोर्ड आणि इतर बैठ्या तसंच मैदानी क्रीडा साहित्यावरचा कर 12 टक्क्यांवरून 5% करण्यात आला आहे. मात्र उंची दर्जाचे विशेष वापरासाठीचे कागद, पॅकिंगसाठी वापरले जाणारे कोरोगेटेड पुठ्ठे या सामग्रीवरचा कर 12 टक्क्यांऐवजी 18% करण्यात आला आहे. ही नवीन कररचना येत्या 22 सप्टेंबरपासून लागू होत आहे.
खग्रास चंद्रग्रहण काल भारतातून स्पष्टपणे दिसलं. रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी सुरू झालेलं हे ग्रहण उत्तर रात्री 1 वाजून 27 मिनिटांनी संपलं. पौर्णिमेच्या दिवशी सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका रेषेत आल्यानं ही एक दुर्लभ खगोलीय घटना घडते. एका दशकातल्या सर्वात दीर्घ ग्रहणातलं हे एक ग्रहण होतं. तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मातेच्या मूर्तीस ग्रहण काळात स्नान घालून श्वेत वस्त्रात ठेवण्यात आलं होतं. ग्रहण समाप्तीनंतर देवीचे दैनंदिन विधी परंपरेनुसार करण्यात येत आहेत. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
छत्रपती संभाजीनगर इथलं शेंद्रा बिडकीन औद्योगिक क्षेत्र ऑरिक स्मार्ट सिटी सहावा वर्धापन दिन साजरा करत आहे. औद्योगिक प्रगती, जागतिक गुंतवणूक आणि शाश्वत विकासाचा प्रवास या निमित्तानं साजरा होत आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी.
राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास कार्यक्रमांतर्गत विकसित केलेल्या देशातील पहिल्या ग्रीनफील्ड औद्योगिक स्मार्ट शहरांपैकी हा एक प्रकल्प आहे. 6 वर्षात या औद्योगिक क्षेत्रात औद्योगिक आणि मिश्र वापराच्या श्रेणीमध्ये 323 भूखंड वितरित करण्यात आले. यामध्ये 3029 एकर औद्योगिक जमीन आणि 117 एकर मिश्र वापराच्या जमिनीचा समावेश आहे. या क्षेत्रातली एकूण गुंतवणूक क्षमता 71,343 कोटी तर रोजगार क्षमता 62,405 एवढी आहे. सध्या ऑरिक सिटीमध्ये 78 युनिट्स कार्यरत आहेत. उद्योगांच्या गरजा आणि कौशल्य यांचा मेळ घालण्यासाठी सीआयआयच्या सहकार्यानं या परिसरात 20,000 चौरस फुटांचं कौशल्य विकास केंद्र उभारलं जात आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर येणार आहेत. शहरातल्या विविध विकास कामांचा ते आढावा घेणार आहेत. संत एकनाथ रंगमंदिरात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यालाही शिंदे उपस्थित राहणार आहेत. दिवंगत साहित्यिक बी. रघुनाथ यांनी आपल्या लेखनातून त्यावेळचा काळाचं प्रभावी चित्रण केल्याचं प्रसिद्ध लेखक प्रसाद कुमठेकर यांनी म्हटलं आहे. काल छत्रपती संभाजीनगर इथं कुमठेकर यांच्या इतर गोष्टी या कथासंग्रहाला प्रसिद्ध समीक्षक प्रदीप देशपांडे यांच्या हस्ते बी. रघुनाथ पुरस्कार देऊन काल गौरवण्यात आलं. या पुरस्काराला उत्तर देताना ते बोलत होते. किरण क्षीरसागर यांनी यावेळी इतर गोष्टी या कथासंग्रहाचं समीक्षेच्या अंगानं विवेचन केलं. देशपांडे यांनी अध्यक्षीय समारोप करताना साहित्याच्या सर्वच प्रकारात लेखन करणारे बी. रघुनाथ हे पूर्ण लेखक असल्याचं मत व्यक्त केलं. शताब्दी कविता हा नामवंत कवींच्या कविता वाचनाचा कार्यक्रमही यावेळी सादर करण्यात आला. हिंगोलीत काल मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान कार्यशाळेचं उद्घाटन आमदार तानाजी मुटकुळे आणि हिंगोली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांच्या हस्ते झालं. या अंतर्गत 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर दरम्यान विविध गावांमध्ये स्वच्छता, आरोग्यासंदर्भात तपासणी होणार आहे. भारतीय पुरुष हॉकी संघानं आशियाई स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. बिहारमधल्या राजगीर इथं झालेल्या अंतिम सामन्यात भारतानं दक्षिण कोरियावर 4-1 असा विजय मिळवला. या विजयासह भारत 2026 मध्ये नेदरलँड आणि बेल्जियममध्ये होणाऱ्या हॉकी विश्वचषक स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विजयाबद्दल भारतीय संघाचं अभिनंदन केलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठणच्या जायकवाडी धरणाचा पाणीसाठा 99 टक्क्याच्या वर गेला आहे. धरणात सध्या 33,819 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याची आवक सुरू असून विसर्गात वाढ करण्यात आली आहे. धरणाचे 18 दरवाजे 2 फूट उघडून 37,728 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी सोडलं जात आहे. आवक बघून पाणी सोडण्याचं प्रमाण कमी अथवा जास्त करण्यात येणार असून नदीकाठच्या गावातल्या नागरिकांना प्रशासनानं सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे.
लातूर शहराला पाणीपुरवठा करणारा मांजरा प्रकल्पही जवळपास 99% भरला आहे. धरणातून सध्या 1747 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. छत्रपती शिवरायांसोबत लढणाऱ्या 18 पगड जातींना मुख्य प्रवाहात आणणार, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. ओबीसी आणि मराठा आरक्षणावर राज्य सरकार ठाम, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची ग्वाही. आणि आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारतीय संघाला विजेतेपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.
FM बँडच्या 100.